एक्सपान्शनच्या दृष्टिकोनातून काय करणं गरजेचं आहे आणि काय करणं गरजेचं पाहिजे ह्या गोष्टीसाठी ज्या काही तांत्रिक बाबी नवीन एक्सपान्शन करताना, औद्योगिकरण आणि विस्तार करताना काय काय लागणार आहे ह्याबाबतची पूर्ण माहिती आमचे कारखान्याचे चेअरमन प्रकाशभाई पताळे साहेब, व्हाईस चेअरमन चव्हाण साहेब हे आपल्याला सांगतील.
हॅलो हॅलो, कुणाच्या का नाही, मी काय केलं, काय हे झालं, म्हणजे चुकीचं काय काम केलं तर त्याच्यात 29 कोटी जवळजवळ त्यांच्यावर हेच लागलेलं आहे. मग आता परत आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केली की साहेब हे 4000 3500 ते 4000 केल्याशिवाय आणि शॉर्ट पिरियडमध्ये कारखाना चालू करावा लागणार आहे, म्हणजे तेवढं 100 दिवसाचाच कालावधी मिळणार. त्यासाठी आता आम्ही 2000चं 3500 मेट्रिक टन करायचं ठरलेलं आहे आणि 25,000ची डिस्लरी KLPD 60 KLPDचं डिस्लरीचं नियोजन आहे आता. म्हणजे 3,500च्या होणाऱ्या गृहीत धरूनच ॲडव्हान्स आणि हे करार करायला चालू आहे सगळे. बाकीचं आता तुम्हाला प्रेस नोटमध्ये सगळं बाकीचं दिलेलंच आहे.
चव्हाण साहेब
60 KLPD मध्ये येते.
ते सगळ्याच
60 KLPD मध्ये येते. 4000 क्रशिंग आणि 60 KLPD distillery विस्तारित.
आता स्पिरिट आहे ते इथेनॉल.
नवीन अद्ययावत टेक्नॉलॉजी जी आहे ॲटमॉस्फेरिक सोडून मल्टीप्रेशर करण्याच्या दृष्टिकोनातनं मल्टीप्रेशर झाल्यानंतर त्याचा पुढचा टप्पा इथेनॉल आहे.
आता हे आमचं ॲटमॉस्फेरिक आहे हे जे आहे.
पडल्यापासून जी माहिती दिली आहेत मग मगाशी म्हटले त्याचे एक्सप्लेनेशन देण्याचं सुद्धा कारण ज्या माणसाने या कारखाना चालावा, चालू राहावा किंवा याचे हे वाढावे या उद्देशाने मुश्रीफ साहेबांनी या कारखान्याला मदत केली. त्याच मुश्रीफ साहेबांच्यावर जे काही लोक बोलतात त्याला मला फक्त उत्तर द्यायचं आहे. कारखाना मुश्रीफ साहेब जर आपल्याला ह्या सर्व सहकारात जर सहकार केले नसते तर हा कारखाना आजसुद्धा दिसला नसता, असं आमचं व्यक्तिगत मत आहे. आपण त्याच्यात काय झालं आहे किंवा त्याची आता इन्क्वायरी चालू झाली आहे त्याची माहिती दिली. पण ह्यावेळी आपण घेतलेली आत्ता परत आम्ही प्रस्ताव दिलेला आहे एक्सपान्शन करण्या म्हणजे 4000पर्यंत कॅपॅसिटी वाढण्याचा आणि 60 KLPDची डिस्टली करण्याचा तो प्रस्ताव आहे. मुश्रीफ साहेबांच्या भेटून परवा त्यांनी मान्यता
नाही
नवीन नाही
कोटी एक्सपान्शनसाठी आणि 29 कोटी इथेनॉल.
डिस्लरीसाठी
बोला चव्हाण.
आणि विस्तारीकरणाला?
विस्तारीकरणाला 31 कोटी आणि याला 29 कोटी डिस्लरी
केडीसी बँक देणार का कर्ज? 55 कोटीचा जो घोटाळा झाला आहे, तुम्ही 30 कोटीचा आता म्हटलं आहे, 55 कोटी कारखान्यावर कर्ज आहे, कारखान्याची स्थावर मालमत्ता त्याच्यापेक्षा कमी दराची आहे. तुम्ही फुगवून डॉक्टर शापूरकरनी केला असा तुमचा ह्यापूर्वीचा आरोप आहे, आताही आहे. मग आता 55 कोटी कर्ज असताना परत केडीसी बँक वाढीव कर्ज तुम्हाला देणार का?
साहेब, देणार म्हणजे
कारण 30 कोटीचा गैरव्यवहार झाला आहे असं लेखापरीक्षकांनी म्हटलंय. मग लेखापरीक्षणानं जर 30 कोटीचा गैरव्यवहार झाला आहे असं जर नमूद केला असेल आणि ह्याची पोलीस केस असेल तर अशा कारखान्यांना पुन्हा केडीसी बँक देणार का कर्ज? एवढं फक्त
एक दोन गोष्टी आहेत. आता त्यासंबंधी शासनानं म्हणजे RGDनं चोथे नावाच्या अधिकाऱ्यांना डिप्यूट केलेला आहे, चौकशी अधिकारी म्हणून त्यांना नेमलेला आहे. आता त्या चौकशीत ज्या गोष्टी सत्य आहेत त्याच्यातल्या सर्व बाहेर येतील चौकशीमध्ये. आता जे ऑडिटर जे नेमलेले होते आपले इंटरनल ऑडिटर आपण जे म्हणतो ते सुशांत फडणीस होते. ते सुशांत फडणीसनी त्यांच्या सकृतदर्शनी जे त्यांच्या निदर्शनास जे काही गोष्टी आलेल्या आहेत त्या संबंधित त्यांचं कर्तव्य त्यांनी केलेलं आहे. आता याच्या ही सगळी बाब आता न्यायप्रविष्ट झालेली आहे. आता या संबंधित लवकरात लवकर त्याचं दूध का दूध पाणी का पाणी बाहेर येईल की चोथे ज्यावेळी त्याचा अहवाल सादर करतील त्यावेळी निश्चितपणे त्याचं सर्व बाहेर येईल. हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट, एखादी घटना अशी काही घडल्यानंतर कारखान्याची मालमत्ताचा जर विचार लक्षात घेतला किंवा एकूण असणारी प्रॉपर्टी आमची जर सगळी लक्षात घेतला तर निश्चितपणे आपल्याला कर्ज पुरवठा करायला KDCची कोणतीही हरकत असण्याचं काही कारण नाही. कारण का निश्चितपणे इतर कारखान्याच्या तुलनात आपला कारखान्याचा जो कर्ज पुरवठा झालेला आहे तो निश्चित कमी प्रमाणात आहे अजूनही. कारण काय अशी इतर कारखाने जर आजूबाजूचे जर तुम्ही उदाहरण कुणाचं नाव घेणं योग्य राहणार नाही, पण आजूबाजूच्या कारखान्यापेक्षा निश्चितपणे आपलं कर्ज हे कमी आहे आणि त्याच्यामुळं आणि कमी कालावधीमध्ये आपला हा कारखाना जास्त क्रशिंग केल्याशिवाय हा कारखाना निश्चित नफ्यात येणार नाही. त्यामुळं आत्ता जर ह्या सीझनला आम्हाला निश्चित आम्हाला अनुभव आलेला आहे की लक्षात आलेला आहे की जर आपल्याला हा कारखाना चांगला सुस्थितीत जर चालवायचा जर झाला तर आपल्याला 100% एक्सपान्शन केल्याशिवाय, क्रशिंग कपॅसिटी वाढवल्याशिवाय, कमी कालावधीत गाळप जास्त केल्याशिवाय हा कारखाना नफ्यात येणार नाही. त्यामुळं त्या दिशेनं मुश्रीफ साहेब आम्हाला शब्द दिलेत आपल्या बोर्डाला की जेणेकरून की हा कारखाना जेवढा चांगल्यात चांगला चालवता येईल याच्याकरता निश्चित आपल्याला त्यांची मदत होणार आहे. बोर्ड एक जिन्शीनं आम्ही सगळे आता काम करत आहोत. अनेक सगळी आमच्यातली मंडळी मग वेगवेगळे मतप्रवाह कोणाचे असले तर ते बाजूला ठेवून हे चांगलं करण्याकरता सर्वांचं एकरूपपणानं आपण आता आम्ही काम करत आहोत. हे त्यातलं महत्त्वाचं आहे.
आणि साहेब, आता आम्हाला मिळणार आहे दीर्घ, अल्प मुदत नाही, दीर्घ मुदत कर्ज मिळणार आहे. म्हणजे 2 वर्ष फक्त आम्ही व्याज भरणार आणि
व्याजच भरायचं.
टर्म लोन.
त्याच्यानंतर हप्ता पडणार आपले हे.
त्यामुळे
आता 31 म्हणजे 60 कोटीची मागणी केली.
60 कोटीची मागणी आहे.
दोन्ही मिळून.
डिस्लरी आणि साखर.
डिस्लरी आणि साखर.
आपल्या काही ज्या ह्या त्रुट्या ज्या या सीझनमध्ये काही लक्षात आलेल्या आहेत, तर त्या प्रामुख्यानं मिलमधला जो बदल आहे, मिलमध्ये बदल करणे, त्याच्यानंतर केन अनलोडर जो आहे तिथंसुद्धा काही बदल करणं अपेक्षित आहे, तर ते आणि त्याच्यानंतर बॉयलर बॉयलर आणि टर्बाईन ह्या प्रामुख्यानं आणि दुसरं सायलो जी साखर जी बाहेर पडते तिथं सायलो सिस्टीम बसवायचं असं केलेलं आहे.
बॉयलर. टर्बाईन.
सायलो सिस्टीमचा फायदा काय आहे, किमान एका शिफ्टची साखर त्याच्यामध्ये स्टोरेज होऊ शकते आणि मॅनपॉवर कमी लागते. आणि त्याच्यामुळं जे आत्ता पूर्वी कसं होतं की आपण हाताने वजन करायचो, म्हणजे हाताने पोत्यातलं कमी जास्त माल करायचो, त्यामुळं त्यात कारखान्याचा लॉसेस व्हायचे त्याच्यामध्ये. आता सायलो सिस्टीममध्ये काय होते की समजा एकदा 50 किलोचं एकदा सेट त्याला सेट करून दिला की 50 किलोच ती साखर पॅकिंग होईल आणि स्टिचिंग होईल त्याचं ॲटोवरच सगळं हे, आणि मॅनपॉवर कमी लागेल, ॲटोवर होईल आणि एका शिफ्टची पूर्ण साखर त्या सायलोमध्ये स्टोरेज राहील. म्हणजे जेणेकरून जो आत्ता आम्हाला या सीझनला काय जो त्रास जाणवला तर ते त्रास सगळे यातनं निघून जातील. अशा पद्धतीची साधारण KDCच्या अधिकाऱ्यांच्या समवेत आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या समवेत अशा पद्धतीच्या या आमच्या टेक्निकल सर्व ॲडवायझरनी, कन्सल्टंटनी आपल्या अधिक आपल्या बोर्डातल्या आता स्वामी महाराज असतील, सगळीच मंडळी आमची चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालकांनी ज्या ज्या आम्हाला उणीवा जाणवलेल्या आहेत त्या करून घेण्यासंबंधी आपल्याला KDCकडनं ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. आनंदाची गोष्ट आहे की या ज्या किरकोळ गोष्टी या सगळ्या ज्या जर झाल्या तर 3500च्या वर कारखाना चालायला कोणतीही अडचण राहणार नाही. आहे या सगळ्या सिस्टीमवर ह्यात बदल करून घेणे हाच त्यातला पर्याय आहे. कारण का आता 5000चा जर करायचा म्हटलं तर हा सगळा कारखाना काढून नवीन करावा लागेल अशी परिस्थिती आहे. कारण का तसं करणं या सिस्टीमवर शक्य नाही, या आहे या परिस्थितीवर.
ते आम्ही आरोप केले त्याच्यात कशात की सापूरकर साहेबांनी एवढा एवढा हे केला, जवळजवळ 8-10 कोटी मिलवर खर्च केला, तरीसुद्धा काही त्याचा 2400च्या वर आम्ही कितीही प्रयत्न केलं तर व्हाय नाही. बॉयलरच्या सगळ्या पायपा लिकेज, 12 कोटी खर्च केलं तर तरीसुद्धा आता टर्बाईन म्हणजे भोगसच आणलं, त्याच्यात काहीच नाही. म्हणजे त्याचं आपल्याला म्हणजे चालू केलं की हे करायचं, सगळं क्रशिंगला हे करायचं, मग ते परत आम्हाला परत खर्च करावा लागणार आहे ते.
आता आम्ही तुम्हाला असं विचारतो, परत परत एकूण आपण 60 कोटी मागतोय, गेल्या वर्षी 55 कोटी म्हणजे गेल्या हंगाम.
मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लज तालुक्यातल्या गडहिंग्लज साखर कारखाना, बाजार समिती, तालुका संघ याचं वाटोळं केलं असं ते म्हटलेलं आहे. तिथल्या तालुक्यातल्या एका महान व्यक्तिमत्व बड्याचवाडीचे आपले यांनी म्हटलं. तर त्यासंबंधी आता थोडंसं आम्ही बोलणार आहोत की काय तिची वस्तुस्थिती आहे आणि त्यासंबंधी मग चव्हाण साहेब बोलतील, मग मीही बोलेल त्यासंबंधी. चव्हाण साहेब नाही बोला चार.
तुम्ही बोलू ते शिवाजीरावर मी बरोबर की मग माझं लता माझ्याकडे फोन
नाही नाही काय
तुम्हाला स्वतःला माहीतच आहे मार्केट कमिटीत काय
दिलवाडी आहे, तिला काय
बोला बोला.
झालं ते.
बोलतोय मी हे अपेक्षित तिला आहे.
<laughs>
त्यामुळं मी
नेते शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या सरचिटणीस कोल्हापूरच्या त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये त्यांनी विधान असं केलं की गडहिंग्लज कारखाना, बाजार समिती, तालुका संघ याचं वाटोळं मुश्रीफ साहेबांनी लावलं असं ते म्हणाले. आता खरोखर मला एक शंका वाटते की ते अजून वैफल्य आहेत त्या काय मला कळत नाही. म्हणजे खरं तर त्यांनी त्याला विसरायला पाहिजे होतं. काही वेळा कारखान्यात आपला पराभव झाला तर आपण विसरायचं असतं आणि जी रुलिंग पार्टी असते त्यांच्याबद्दल चांगले विचार करावेत किंवा खरोखर बाबा आम्ही चुकीचं काय केलं असेल तर त्याच्यावर त्यांनी बोलावे. पण अतिशय चांगल्या पद्धतीनं जे नेतृत्व मदत करते की हा कारखाना 2012-13 पासून ज्या ज्यावेळी अडचणीत आला त्या त्यावेळी इथल्या लोकप्रतिनिधी, इथलं तत्कालीन बोर्ड त्यावेळीचे चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व मंडळी जाऊन मुश्रीफ साहेबांना भेटली आणि भेटल्यानंतर मग त्यांना विनंती केल्यानंतर हा कारखाना 18 महिन्याचा पगार त्यावेळी थकलेला होता, ऊसाची बिलं थकलेली होती, तोडणी उडणी कामगारांचे पैसे देण्याचे थांबलेलं होतं, साखर दिली नव्हती सभासदांची. तर अशा सगळ्या कठीण परिस्थितीत जाऊन भेटल्यानंतर मुश्रीफ साहेबांनी ब्रिक्स नावाची एक इथं कंपनी आणली आणि ती चालवली अतिशय चांगल्या पद्धतीनं. मागचा पुढचा पगार करून कामगारांचे पगार दिले, सभासदांची साखर महिन्याची किंवा वर्षाची त्यांची चालू केली. या सगळ्या गोष्टी वेळोवेळी झालेल्या आहेत आणि त्या चांगल्या झाल्या. आणि मिलवाईन पिरियडमध्ये तत्कालीन त्यावेळीचा बोर्ड, चेअरमन, व्हाईस चेअरमन त्यावेळीचे त्यांच्या त्रासाला ती कंटाळून ती कंपनी निघून गेली, 2 वर्ष आधीच सोडून गेली. आता हे सगळं झाल्यानंतर डॉक्टर शापूरकर चेअरमन झाले आणि शापूरकर चेअरमन झाल्यानंतर अतिशय विश्वासानं आम्ही आमचा सगळा बोर्ड, आम्ही सगळ्यांनी आणि आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबसुद्धा विश्वासानं डॉक्टर शापूरकरांच्या हातात सोपवलं, चेअरमन केलं. आणि चेअरमन केल्यावर आम्हालाही विश्वास होता काहीतरी चांगलं करतील अशी आम्हाला आशा बाळगलेली होतो आम्ही. पण त्यांनी तो सगळा विश्वासघात केला.
मीटिंगमध्ये कोणतेही विषय समोर बोर्डासमोर आणायचे नाहीत, पेपरला टेंडर द्यायचे नाहीत आणि जी खरेदी केली ती खरेदीसुद्धा बोगस केली. ज्या आज बॉयलरच्या पायपा जर बघितल्या तर त्या पायपा ज्या कंपनीच्या मागवल्या पाटील साहेब त्यासुद्धा त्या कंपनीच्या आणल्या नाहीत, मग त्या दुसऱ्या कुठल्या अगदी हलक्या कंपनीच्या त्या आणल्या. तर ह्या सगळ्या गोष्टी नंतर नंतर ह्या बाहेर यायला लागल्या आणि जसं जसं टेक्निकल लोक तिथं यायला लागले आणि बघायला लागले आणि त्यांनी सांगितलं की हे सगळं जे ह्याचं काम केलं गेलं ते निकृष्ट दर्जेचं त्यांनी वापरलं गेलं. जे सेकंड हँड सगळ्या मोटरी आणल्या, सेकंड हँड टर्बाईन आणला, म्हणजे 1.5-1.5 कोटी रुपयाच्या टर्बाईन असे सगळे त्याच्यावर खर्च झाले. म्हणजे एखादा नवीन टर्बाईन जर आला असता तेवढ्या किमतीमध्ये तेवढा त्याच्याहीपेक्षा जास्त किंबहुना तो खर्च केला गेला. तर असे अनेक म्हणजे कलरची आवश्यकता कमी असताना तिची दुप्पट म्हणजे 5-10 वर्षे अजून चालेल असं तेवढा कलर खरेदी केला त्यांच्या नातेवाईकाच्या दुकानातनं जयसिंगपूरच्या. अशा सगळ्या गोष्टी अजूनही बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये लपलेल्या आहेत अजून आणि त्याची चौकशी सुरू आहे. आता त्यासंबंधी फार मी बोलणार नाही, पण ठीक आहे, आता एवढ्या ज्या गोष्टी आहेत त्या बोललो. पण हे सगळं करत असताना त्या बाजार समितीमध्ये कधी मुश्रीफ साहेबांनी कधी हस्तक्षेप केला नाही. तो बाजार समितीला जे तत्कालीन हे महान नेते तिथले सभापती होते त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी काय तिथं दिवं पाडलेत हे जगजाहीर आहे. तिथल्या त्या प्लॉट संबंधी तिथला जो व्यवहार झाला त्या व्यवहारामध्ये काय घडलं काळं गोरं ते सगळं जगाला माहिती आहे. त्याच्यानंतर त्याच बाजार समितीमध्ये त्यांच्यावर अविश्वास चव्हाणसाहेब आणला गेला, म्हणजे हे सुद्धा विसरता येणार नाही. म्हणजे ह्यांचं नेतृत्व, ह्यांचं कर्तृत्व सगळं खूप चांगलं ते जर असतं तर ही त्यांच्यावर कदाचित वेळही आली नसती. तिथं सुद्धा त्यांना त्या त्या पद्धतीनं पाय उतार व्हावं लागलं. एवढंच नाही, पुढं जाऊन ह्या कारखान्याचे ते संचालक होते. एका दिवसाचं मला वाटतं चव्हाण साहेब काहीतरी MD म्हणून पण होते मला वाटते ते. तर त्यांनी इथं काय केलं तेही सगळं जगाला माहिती आहे. आणि त्याच्यानंतर एवढंच नाही, त्या तालुका संघाशी, गडहिंग्लज तालुका संघाशी मुश्रीफ साहेबांचा कधीही काडीचाही संबंध आला नाही. पण त्याचा त्या तालुका संघाचा अर्थार्थी काय संबंध नसताना त्यात त्यांचं मुश्रीफ साहेबांचं त्याच्यामध्ये नाव जोडणं हे अयोग्य आहे. आणि दुसरी गोष्ट एवढंच नाही, ज्या शरद पवारांच्या नावाने ह्यांनी शरद सोया काढला बेकनाळच्या त्या माळावर, त्या शरद सोयाला ते शरद सोया कुठं आहे का आहे हे सगळं जनतेला पूर्ण माहिती आहे. आणि त्या शरद सोयाच्या शासकीय भाग भांडवल भरायचे जे पैसे होते ते 17 लाख रुपयेसुद्धा आदरणीय आमचे नेते साहेबांच्याकडून हे 17 लाख रुपये जाऊन आणून भाग भांडवल यांनी भरलेला आहे. किमान त्याची उतराई म्हणून तरी किमान ह्याने ते तसं त्या मुश्रीफ साहेबांच्या संबंधित ते हे बोलायला नको होते, पण ते सुद्धा त्यांनी विसरले असं माझं मत आहे. मग एवढं हे देशाच्या किंवा राज्याच्या गप्पा मारत असताना आपण ज्या नेत्यांच्या नावानं जो एखादा प्रकल्प चालू करतो ते चालू ठेवणं आणि त्यातनं आपण आपलं नाव कमावणं किंवा नावारूपाला येणं हे लोकांना लोकप्रिय असतंय. पण अशा पद्धतीनं त्यांनी कधीही कुठलीही संस्था त्यांनी चालवली नाही. साधी ग्रामपंचायत त्यांच्या गावातली त्यांच्या ताब्यात नाही. दुसरी गोष्ट पुढं जाऊन सांगायचं म्हटलं तर त्यांचा इतिहास असा आहे की हे सगळं करत असताना मुश्रीफ साहेबांचं नेतृत्व हे जिल्ह्यामध्ये सर्वसमावेशक आहे. एखादा नेतृत्व सहा सहा वेळा निवडून येते, एखादं नेतृत्व सामान्य माणसं निवडणूक हातात घेतात आणि निवडून आणतात. आणि जिल्हा संघ असू दे, त्याच्यानंतर गोकुळ दूध संघ असू दे, जिल्हा बँक असू दे, त्याच्यानंतर मार्केट कमिटी असू दे, या सगळ्या याच्यामध्ये अनेक पक्षाचे नेतृत्व सगळी तिथं एकत्र आहेत. आणि हे सगळं सर्वसमावेशक आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या कामावर विश्वास ठेवून किंवा त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून हे जिल्ह्यातलं सगळ्या संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेल्या आहेत आणि तिथंच जिल्ह्यानं नेतृत्व हे मान्य केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत अशा नेतृत्वावर ह्यांनी बोलणं हे कितपत बरोबर आहे हे खऱ्या अर्थानं आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी सांगतो की भविष्यामध्ये त्यांनी अशा नेतृत्वावर बोलू नये की आपण काय आहोत, आपल्या हातून किती कार्य चांगलं झालेलं आहे आणि समोरच्यावर आपण बोलायला लागलो त्यांचं कार्य काय आहे याची खातरजमा त्यांनी करावी आणि इथून पुढच्या काळात त्यांनी बोलावं. कारण का एखादं नेतृत्व तयार व्हायला खूप वर्षे गेलेली असतात आणि त्यामुळंच हे नेतृत्व आज उदयाला आलेलं आहे आणि म्हणून नावारूपाला आलेलं आहे. आणि किंबहुना कुणीकडे तरी बदनाम करावं याच्याकरता केवळ त्यांनी केलेला हे वक्तव्य आहे. कदाचित खुशमस्करी करायला सुद्धा ते कदाचित बोलले असतील असं मला वाटते. काही वेळा कुणाकुणाला तर खुशमस्करी करायची सवय असते, तसं त्यांना असावी आणि त्यामुळे ते तर कदाचित बोलले असतील, ठीक आहे. पण पुढच्या काळामध्ये तिने अशा पद्धतीचं विधान करू नये की त्यांच्यावर प्रेम करणारे, साहेबांच्यावर प्रेम करणारे या जिल्ह्यात अनेक मंडळी आहेत, त्यांना हे ह्यांचं बोलणं रुजलेलं नाही, याचं त्यांना निश्चितपणे याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल, हे एवढंच सांगतो. याच्या पुढच्या काळामध्ये त्यांनी आपलं भान ठेवून त्यांनी बोलावं विनंती.